जय शिवराय मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती दोन हजार पंचवीस याची अंतिम यादी लागलेली आहे. ज्या जिल्ह्याची वेळापत्रकानुसार पद्धतशीर त्यांची यादी लागलेली आहे, म्हणजे वेळापत्रकानुसार सग सगळं कार्यक्रम पार पडलेला आहे, त्यांची आता अंतिम यादी लागलेली आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याची यादी अंतिम लागली आहे का किंवा गुणांची यादी लागली का ते तुम्ही तुमच्या एकात्मिक बालविकास विभाग जे काय कार्यालय आहे, सेवा योजनेचं कार्यालय, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमच्या विभागाची, तुमच्या जिल्ह्याची, तुमच्या तालुक्याची अंतिम यादी पाहू शकता. यापूर्वी आपण प्राथमिक यादी सांगी दिलेली होती, जी काय लागलेली होती त्याचा व्हिडिओ बनवला होता. आता त्यानंतर अंतिम यादी लागलेली आहे, म्हणजे आता ह्याच्यामध्ये जे काय जागा असतील त्याच्यातील तेवढ्या जागा भरून त्यांना नियुक्तीपत्र दिलं जाणार आहे. याच्यानंतर शिवाय नियुक्तीचे यादी लागू शकते किंवा याच्यामध्ये जे काय वरचे उमेदवार आहेत, पात्र उमेदवार आहेत, टॉप उमेदवार आहेत, त्यांना जर जॉईनिंग करायचं नसेल तर त्यांच्या खालचा नंबर आता लागणार आहे, त्यांना कॉल केला जाणार आहे. आता यानंतर सर्वांची पुढची प्रोसेस असणार आहे की जे जे सिलेक्ट झालेले आहेत किंवा पात्र ठरलेले आहेत, टॉपमध्ये आलेले आहेत, त्यांना आता पुढं नियुक्तीसाठी कॉल केला जाणार आहे. कॉल केल्यानंतर त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. सांग ही सांगली जिल्ह्याची यादी आहे. आता अनेकांनी आपल्याला सांगितलं होतं, बाबा सांगली जिल्ह्याची यादी आम्हाला दाखवा, स्पष्ट दिसत नाही, तुम्ही खूप कॅमेरा हलवता, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल वेगळा व्हिडिओ आपण बनवतो किंवा सविस्तररित्या सांगली जिल्ह्याची यादी आणि पूर्ण महाराष्ट्रातील लोकांसाठी किंवा अंतिम यादी लागलेली आहे त्याच्यावरचा एक व्हिडिओ एक व्हिडिओ. तर बघा, आता सांगली जिल्ह्यातील प्रत्येक गावाची आपण यादी बघूया सुरुवातीपासून. इथं बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना मिरज पंचायत समिती सांगली ग्रामीणची ही यादी आहे. सांगली शहरची यादी वेगळ्या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे, त्याचीही आपण ॲड्रेस घेऊन त्याच्यावरचा सुद्धा व्हिडिओ बनवू. ही सांगली ग्रामीणची यादी आहे. प्रत्येक गावाची सांगलीमध्ये एकूण मला वाटते तीस जागा होत्या, तर तीस ज्या ज्या गावांची या ज्या गावामध्ये भरती होती त्यांची यादी लागलेली आहे. आता इथं कोणतं आहे बघा, गाव समडोळे आहे, अंगणवाडी केंद्र क्रमांक तेवीस चोवीस. ह्याच्यामध्ये मदतनीस संख्या किती होत्या, दोन होत्या, याची अंतिम यादी लागलेली आहे, नोटीस बोर्डावर प्रसिद्ध झालेली आहे. आता याच्यामध्ये समडोळी म्हणजे एक टॉपरचा आहे, त्याच्यामध्ये दोन जागा आहेत, तर वरचे के कोण निवडले जाणार आहेत, ज्याला बहात्तर मार्क आहेत आणि सदुसष्ट मार्क आहेत, असे हे निवडले जाणार आहेत. याच्यामध्ये जर बहात्तरवाल्याने किंवा जॉईनिंग नाही केलं तर सदुसष्टवाला पुढे येईल, जर सदुसष्टवा सदुसष्टवाल्याने जॉईनिंग नाही केलं तर पासष्टवाल्याला कॉल केला जाईल. अशा पद्धतीने आता हे जे काय उमेदवार आहेत त्या उमेदवारांना कॉल केला जाणार आहे किंवा तुम्ही पात्र ठरलेला आहेत, तुम्ही ते पद स्वीकारणार आहात का, घेणार आहात का, घेणार नसाल तर आम्हाला सांगा, जेणेकरून पुढच्या उमेदवाराला जे काय तुमच्या नंतरचा उमेदवार आहे त्याला आम्हाला कॉल करता येईल. तर ही झाली समडोळीची यादी. याच्यामध्ये हे बघा, जो कोण आहे स्वा स्वातीसागर गुंजाटे समडोळे, ह्याच्यामध्ये हे टॉपर आलेले आहेत. आणि त्यानंतर पद्मश्री सुनील पाटील ह्या दोन टॉपर आहेत. ह्या दो दोघांना संधी आहे, ह्या दोन उमेदवारांना. त्यानंतर ह्याच्यामध्ये जर जर कोणी नाही जॉईनिंग केलं तर त्यानंतरच्या उमेदवारांना कॉल केला जाणार आहे. अशा पद्धतीने ही समडोळीची यादी आहे, दोन जागा आहेत. त्यानंतर बघा कवलापूर, हे बघा कवलापूरमध्ये अंगणवाडी क्रमांक किती आहे? अठ्ठेचाळीस साठ. याच्यामध्ये मदतनीसाची जागा आहेत. किती जागा आहेत? दोन जागा आहेत. याची अंतिम यादी लागलेली आहे. टॉपरचा उमेदवार आहे बहात्तर बहात्तर आणि सत्तर, सत्तरचा तीन नंबरचा आहे, हा विधवा आहे तरी पण हा तीन नंबरला आलेला आहे. याच्यामध्ये जे काही गुणानुसार पात्र ठरेल त्यांना इथं सिलेक्ट केलं जाणार आहे. त्यानुसार आता इथं बघा कवलापूरमध्ये काजल देवेंद्र कांबळे यांना किती मार्क आहेत? यांना बहात्तर मार्क आहेत. आणि शिल्पा सुनील मोहिते यांना पण किती मार्क आहेत? बहात्तर मार्क आहेत. या दोघींना नंबर या ठिकाणी लागणार आहे, कारण इथं किती जागा भरायच्या आहेत? दोनच जागा भरायचे, टॉपचे दोन उमेदवार सिलेक्ट केले जाणार. यासाठी जवळपास चव्वेचाळीस जणांनी अर्ज केलेला होता. तर बघा समडोळीमध्ये किती जणांनी अर्ज केलेला होता? समडोळीमध्ये जवळपास एकोणतीस जणांनी अर्ज केलेला होता. एकोणतीस जण पात्र ठरलेले आहेत, अनेकांनी अर्ज केलेला असणार आहे. अंतिम यादीमध्ये ते पात्र ठरलेलं आहे. चला पुढचं गाव कवठे पिरान अंगणवाडी, कवठे पिरान अंगणवाडी क्रमांक शहाऐंशी, त्याच्यामध्ये किती जागा भरल्या जाणार आहेत? पण मदतनीसाच्या फक्त एक जागा आहे. ही अंतिम यादी लागलेली आहे. त्याच्यामध्ये कवठे पिरानमध्ये एकूण नऊ जणांनी अर्ज केलेला होता. याच्यामध्ये टॉपरचा उमेदवार आहे ओबीसीमधला पासष्ट, एकच जागा भरली जाणार आहे. टॉपरचा एक उमेदवार इथं सिलेक्ट केला जाणार आहे. ह्याच्या कोण आहे? विद्या राहुल सपकाळ, यांचं सिलेक्शन होऊ शकतं. ह्यांना कॉल येऊ शकतो सिलेक्शनसाठी. ह्यांनी जर यांना जर स्वीकारायचं नसेल, ते पद जॉईनिंग करायचं नसेल तर त्यानंतर जो साठ साठ मार्क असणारा उमेदवार आहे साधना अंकुश शिंदे यांना कॉल केला जाऊ शकतो. यांनी तयार राहायचं आहे. डॉक्युमेंट कोणते कोणते तयार ठेवायचे यावरचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील गाव कोणतं आहे? दुधगाव. <clears throat> अंगणवाडी केंद्र क्रमांक किती आहे? त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. इथं अंगणवाडी क्रमांक शहाऐंशीच होतं, एकच होतं, तिथं एकच जागा आहे. इथं त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर म्हणजे दोन अंगणवाडी आहेत, त्याच्यामध्ये दोन अंगणवाडीच्या मदतनीसाच्या जागा आहेत. ह्याची अंतिम यादी लागलेली आहे. याच्यामध्ये टॉपचा उमेदवार आहे एकाहत्तर आणि एकोणसत्तर. इथं दोन जागा भरलेल्या आहेत, दोन उमेदवार निवडले जाणार आहेत. उमेदवार कोण आहेत? प्रीती नितीन पाटील, अश्विनी चेतन पाटील हे टॉप टॉप टू आहेत. ह्या दोघांचं सिलेक्शन होऊ शकतं, ह्या दोन उमेदवारांचं सिलेक्शन होऊ शकतं. तर ह्याच्यामधील कोणाला जॉईन करायचं नसेल, दुसरीकडे कुठे जॉबला असतील किंवा यांना नसेल करायचं, हे पद घ्यायचं नसेल तर त्याच्यानंतरच्या उमेदवारांना संधी मिळू शकते. अंजुम अरबाज जम जमादार यांना मिळू शकते. तर ह्या दोन उमेदवारांनी आता तयारीला लागायचं आहे. आपले डॉक्युमेंट तयार ठेवायचे. डॉ डॉक्युमेंट कोणते कोणते पाहिजेत त्यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. याच्यामध्ये दुधगावमधून टोटल अर्ज किती आलेले होते बघा, बावीस, म्हणजे अनेक अर्ज आले आले होते, त्याच्यामध्ये बावीस जण पात्र ठरलेले आहेत. जे काय पात्र आहेत त्यांचे इथं नावं आहेत. त्यानंतर बघा हरकत कशी घ्यायची, हरकतीचं टायमिंग आता संपलेलं आहे. हरकत कशी घ्यायची यावरचा सुद्धा व्हिडिओ बनवला आहे, मात्र त्याचं टायमिंग संपलेलं आहे. ही झाले तीन गावं झाली. त्यानंतर इकडं अनेक गावांची यादी लागलेली आहे. इथं बघा <clears throat> बुधगावची यादी आहे. इथं दोन अंगणवाडी आहेत, दोन जागा आहेत. या ठिकाणी एकाहत्तर आणि सत्तरवाला उमेदवार टॉपर आहे. दोन उमेदवार टॉपचे निवडले जाणार आहेत. प्रमिला ऋषिकेश नलवडे, पूनम शिं गणेश शिंदे हे दोन टॉप उमेदवार निवडले जाणार आहेत. ह्याच्यासाठी बुधगावसाठी किती अर्ज आलेले होते? जवळपास एकूण अनेक अर्ज आलेले होते, मात्र पात्र ठरलेले आहेत किती? पन्नास जण या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर पुढचं गाव कोणतं आहे? बिसूर. बिसूरमध्ये किती जागा आहेत? एकच जागा आहे. अंतिम यादी लागलेली आहे. याच्यामध्ये पल्लवी शरद कोळी हे उमेदवार आहेत, ते या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. टॉप वन यांचं सिलेक्शन होऊ शकतं. ह्यांनी जर जॉईनिंग नाही केलं तर एकाहत्तरवाल्याचा नंबर लागू शकतो भाग्यश्री नितीन पाटील यांचा. तर पल्लवी शरद कोळी यांनी जॉईनिंग केलं तर दुसरा कोणाला चान्स मिळणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी बिसूरला एक जागा आहे. त्यानंतर बघा बिसूरमध्ये चौदा जण पात्र ठरलेले आहेत टोटल. अनेक जणांनी अर्ज केला होता, त्यामध्ये चौदा जण पात्र म्हणजे तेरा जण पात्र ठरलेले आहेत, हा एक जण अपात्र ठरलेला आहे. त्यानंतर नांद्रे, नांद्रेमध्ये एक दोन तीन तीन अंगणवाडी आहेत, तीन मदतनीसाच्या जागा आहेत अंतिम यादी. याच्यामध्ये जवळपास एकोणतीस जणांनी या एकोणतीस जण पात्र ठरलेले आहेत, म्हणजे अठ्ठावीस जण पात्र ठरलेले आहेत, एक अपात्र ठरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये कोणाचा नंबर लागणार आहे? तीन तीन जण निवडले जाणार आहेत. टॉप ती टॉप थ्री निवडले जाणार आहेत. ते बघा हे टॉप थ्री निवडले जाणार आहेत. त्यामुळे टॉप थ्रीमध्ये कोण आहेत? मयुरी विश्वास माने, ऐश्वर्या सुनील पाटील आणि आरती राम नांद्रेकर, नांद्रे गावातील आहेत. हे हे टॉप थ्री ह्यांचं ह्यांची यादी लागलेली आहे. ह्यांना आता शेवटच्या यादीमध्ये किंवा ह्यांना ह्या गावातून तुमचं हे सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही जॉईन करणार आहात का, जॉईनिंगसाठी डॉक्युमेंट घेऊन या व्हेरिफिकेशनसाठी, असं ह्यांना कॉल येऊ शकतो. चला पुढं दुसरं गाव कोणतं आहे? कसबे डिग्रज. कसबे डिग्रजमध्ये एक दोन तीन तीन अंगणवाडी आहेत, तीन मदतनीसाच्या जागा आहेत. टॉप थ्रीचे उमेदवार निवडले जाणार आहेत. टॉप थ्रीला किती आहे? सत्तर सत्तर पासष्ट असे मार्क आहेत. टॉप थ्रीचे उमेदवार कोण आहेत? आयशा इशाद नदाफ, माधुरी सुधीर गावडे आणि सुप्रिया भरत चौगुले हे टॉप थ्रीचे तीन उमेदवार आहेत. ह्यांना हे तीन जागा आहेत, ह्यांचा नंबर या ठिकाणी आलेला आहे टॉपमध्ये. ह्यांचं जॉईनिंग झालेलं आहे, म्हणजे जवळपास धरून चाला ह्यांचं सिलेक्शन आता झालेलं आहे. कसबे डिग्रजमधून किती जणांनी अनेकांनी अर्ज केलेला होता, मात्र इथं वीस जण पात्र ठरलेले आहेत आणि तीन जण अपात्र ठरलेले आहेत. त्यानंतर तुंग, ह्याच्यामध्ये एकच अंगणवाडीची भरती आहे, मदतनीसच्या जागा एक आहे. अंतिम यादीमध्ये सरिता प्रमोद भानुसे यांचा नंबर लागलेला आहे. यांना मार्क किती आहेत? बहात्तर मार्क आहेत. तुमची मार्क किती पाहिजेत, किती आहेत हे बघण्यासाठी ह्या हा व्हिडिओ तुम्ही स्किप करून पाहू शकता. तुम्हाला तुमचं नाव किती आहे, तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत ते. तर ठीक आहे, तुंगामधून एक उमेदवारची निवड टॉपमध्ये आहे, सरिता प्रमोद भानुसे. या ठिकाणी तुंगमधून जवळपास इथं किती सतरा जण पात्र ठरलेले आहेत आणि दोन जण अपात्र ठरलेले आहेत. या ठिकाणी दोन जण अपात्र ठरलेले आहेत. त्यानंतर सावळवाडी अंगणवाडी क्रमांक एकोणनव्वद मदतनीस भरती एक एक जागा इथं आहे. अश्विनी विशाल मसुटगे यांना किती मार्क पडलेले आहेत? त्रेसष्ट मार्क पडलेले आहेत. या पात्र ठरलेल्या आहेत. या ठिकाणी सावळवाडीमधून सात जण पा पात्र ठरलेले आहेत. त्याच्यामध्ये टॉप अश्विनी विशाल मसुटगे यांचा नंबर लागलेला आहे, ते तुम्ही सविस्तर पाहू शकता. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील मौसे मौज डिग्रज याच्यामध्ये दोन अंगणवाडी आहेत. दोन अंगणवाडीमध्ये भरती केली, मदतनीसाची दोन जागा आहेत. आता याच्यामध्ये टॉप दोन निवडले जाणार आहेत. यासाठी मौज मौज डिग्रजमधून किती जणांनी अर्ज केलेला होता? अनेकांनी अर्ज केलेला होता, मात्र या ठिकाणी पात्र किती ठरलेले आहेत? तेरा उमेदवार पात्र ठरलेले आहेत. त्याच्यामध्ये टॉप टू कोण आहे? विद्या महादेव इरकर, पौर्णिमा सुरेंद्र कांबळे असे हे दोन उमेदवार टॉपमध्ये आहेत. त्यांना बहात्तर बहात्तर मार्क पडलेले आहेत. हे इथं तुम्ही पाहू शकता, विद्या महादेव इरकर, पौर्णिमा सुरेंद्र कांबळे, मार्क किती पडलेले आहेत? बहात्तर. त्यानंतर कर्नाळ, कर्नाळमध्ये एकच जागा आहे, एक उमेदवार निवडला जाणार आहे. राणी अमोल जाखले यांचा नंबर लागलेला आहे कर्नाळमधून. त्यांना किती मार्क आहेत? बहात्तर मार्क आहेत. कर्नाळमधून जवळपास पंधरा जण इथं नाव आलेले आहेत, त्याच्यामध्ये तीन अपात्र आहेत, म्हणजे तेरा जण या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत पंधरापैकी. त्यानंतर इथं खाली यादी आहे बघा, खाली कोणाची आहे? कांचनपूर, याच्यामध्ये एकच अंगणवाडी आहे, त्याच्यामध्ये एकच जागा भरली जाणार आहे. टॉपमध्ये ह्याचं इथं नंबर लागलेला आहे रेश्मा अभिजित माने कांचनपूर, यांना मार्क किती आहेत? सहासष्ट मार्क आहेत. याच्यामध्ये कांचनपूरमधून आठ जणांनी आठ जण पात्र ठरलेले आहेत, त्यामध्ये एक अपात्र आहे, म्हणजे सात जण पात्र ठरलेले आहेत. रेश्मा अभिजित माने यांचा टॉपमध्ये नाव आलेलं आहे. त्यानंतर पुढचं गाव कोणतं आहे सांगलीमधून? एक मिनिट, बिसूर आहे. बिसूर याच्यामध्ये एकच अंगणवाडीमध्ये भरती आहे. सेविकेची जागा आहे एक. कोणती जागा आहे? सेविका. अंतिम यादी आहे लागलेली आहे. त्याच्यामध्ये उमेदवार पात्र कोण ठरलेला आहे? कोमल विनायक यादव बिसूर यांचा सविस्तर डिटेल येत आहे. त्यांना पंच्याहत्तर मार्क आहेत आणि बिसूरमधून दहा जण पात्र ठरलेले आहेत. हे दहा जण या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. टॉपमध्ये आहेत कोमल विनायक यादव, पंच्याहत्तर मार्क आहेत. नाही, दहा इथे किती एकोणीस जण आहेत. एकोणीस जण या ठिकाणी अर्ज केलेला होता, त्याच्यामध्ये दोन अपात्र आहेत, तर या ठिकाणी सतरा जण पात्र आहेत. बिसूरमधून मात्र टॉपला आहे कोमल विनायक यादव, पंच्याहत्तर मार्क आहेत. त्यानंतर काकडवाडी एकच जागा आहे, एकच अंगणवाडीमध्ये आणि सेविकेची जागा आहे. अंतिम यादी काकडवाडी वाडीमध्ये टॉपला कोण आहे? वर्षा विनोद पाटील काकडवाडी. त्यांना किती मार्क मिळाले आहेत? सदुसष्ट मार्क मिळालेले आहेत काकडवाडीमध्ये. आता काकडवाडीमधून एकूण किती जण पात्र आहेत? नऊ जणांची या ठिकाणी नावं आहेत आणि एक दोन तीन तीन जण अपात्र आहेत, सहा जण या ठिकाणी पात्र आहेत. टॉपला आहेत वर्षा विनोद पाटील. त्यानंतर बघा हरिपूर, हरिपूर अंगणवाडी केंद्र एकशे सदोतीस मदतनीसाची एक जागा आहे. याच्यासाठी हरिपूरमधून किती जणांनी अर्ज केलेला होता? पंधरा जणांचं नाव आहे. पंधरामधील दोन अपात्र आहेत, याच्यामध्ये तेरा जण या ठिकाणी पात्र आहेत. म्हटलं मात्र टॉपमध्ये कोण आहे? श्वेता श्वेता प्रकाश फडतरे, त्यांना सत्याहत्तर मार्क आहेत. यांचं विधवा कोट्यातून म्हणजे को कोटा कोणताही असू द्या, विधवानुसार फक्त त्यांना मार्क वेगळे होते, त्यामुळे मार्कानुसार यांची निवड हे झालेली आहे. सत्याहत्तर यांना मार्क मिळाले आहेत हरिपूरमधून. त्यानंतर माधवनगर, माधवनगरमध्ये दोन अंगणवाडीमध्ये भरती होती, मदतनीसाच्या दोन जागा होत्या. त्यासाठी किती जणांनी अर्ज केलेला होता? जवळपास या ठिकाणी सो सतरा सतरा जणांची या ठिकाणी नावं आहेत. त्याच्यामध्ये आता माधवनगरमधून टॉपला आहेत स्नेहलता प्रशांत पाटील, माधवनगर रहिवासी आहेत त्या माधवनगरच्या. त्यांनी या ठिकाणी माधवनगरसाठी अर्ज केलेला होता. त्यांना किती मार्क पडलेले आहेत? सदुसष्ट मार्क पडलेले आहेत. त्या ठिकाणी टॉपमध्ये ह्या आहेत. दोन नंबरचा आहे सहासष्ट, म्हणजे हे टॉपला टॉप टू उमेदवार आहेत. दोन जागा तर टॉपचे दोन उमेदवार निवडले जाणार आहेत. स्नेहलता प्रशांत पाटील टॉपला, त्यानंतर प्रियंका राकेश कांबळे हे दोन नंबरला, ह्या दोघांचं नियुक्ती होऊ शकते, सिलेक्शन झालं असं धरून चाला. ठीक आहे, इथं बघा. त्यानंतर आता बानमु बामनोली, बामनोलीमध्ये एकच अंगणवाडीमध्ये भरती आहे, मदतनीसाची जागा आहे. याच्यासाठी अर्ज किती जणांनी केलेला होता? बारा जणांनी अर्ज केलेला होता. बारा जणांची या ठिकाणी नावं आहेत. त्या ठिकाणी बारामध्ये तीन अपात्र आहेत, म्हणजे नऊ जणच या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. या ठिकाणी इथं बघा पात्र. तर बघा ह्याच्यामधून टॉपला कोण आहे? सुषमा मोहन आवळे, यांना किती मार्क पडलेले आहेत? शहात्तर मार्क पडलेले आहेत. त्यामुळे बामनोलीमधून टॉपला कोण आहे? सुषमा मोहन आवळे, शहात्तर मार्क यांचा नंबर लागू शकतो, यांना यांना नियुक्तीसाठी कॉल येऊ शकतो. त्यानंतर खाली शेवटचं गाव आहे कोणतं बघा, माळवाडी, नव्वद आणि एक्क्याण्णव ही काय अंगणवाडी क्रमांक आहेत. त्या ठिकाणी दोन जागा आहेत, मदतनीसाच्या अंतिम यादी लागलेली आहे. ह्याच्यामध्ये आठ जणांनी या अनेकांनी अर्ज केला असणार आहे, मात्र पात्र या ठिकाणी आठ जण ठरलेले आहेत, आठ उमेदवार. त्याच्यामध्ये टॉपला कोण आहेत? दोन जागामध्ये अस्मिता प्रमोद चौगुले आणि अंकिता रोहित निर्वाणे. अस्मिता प्रमोद चौगुले यांना किती मार्क आहेत? चौसष्ट मार्क आहेत. तर अंकिता रोहित निरवणे यांना किती मार्क आहेत? बासष्ट मार्क आहेत. ह्याच्या आठमधून टॉपचे निवडले जाणार दोन जागा, दोघीचा नंबर लागलेला आहे, अस्मिता प्रमोद चौगुले, अंकिता रोहित निर्वाणे. अशा पद्धतीने सांगली जिल्ह्याची ही अंतिम यादी लागलेली आहे. यापूर्वी आपण प्राथमिक यादी पाहिली होती, आता अंतिम यादी लागलेली आहे. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमची या अंतिम यादी पाहिजे असेल तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना जे काय तुमचं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला ती यादी पाहायची आहे. यादी कुठे पाहायची, कशी पाहायची यावरचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. या आता प्रत्येक जिल्ह्याचं वेळापत्रक हे वेगवेगळं आहे. आता ह्या जिल्ह्याचं वेळापत्रक व्यवस्थित होतं. अठरा तारखेला अर्ज भरायचा होता आणि वीस तारखेला वीस मार्चला अंतिम यादी लागणार होती. तशा पद्धतीने व्यवस्थित झालेलं आहे. काही जिल्ह्याची अंतिम यादी, अंतिम अर्ज करण्याची अंतिम या तारीखच अठ्ठावीस फेब्रुवारी होती, त्यामुळे त्यांचा प्रोग्राम हा सगळंच वेळापत्रक पुढे जाणार आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यातील सविस्तर जे काय आकडेवारी आहे किंवा टाईमटेबल आहे, यादी कधी लागणार आहे, गुणांची यादी, प्राथमिक यादी कधी लागणार आहे आणि अंतिम यादी कधी लागणार आहे याची माहिती तुम्ही कुठं करू शकताय. एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यालय जे काय आहे तुमचा जिल्हा किंवा तालुका या ठिकाणी तुम्ही त्या संदर्भातली चौकशी करू शकताय. तर अशा पद्धतीने ही अंतिम यादी लागलेला लागलेली आहे. तुमच्याही जिल्ह्यात तुमचं नाव आहे का ते चेक करा आणि पुढच्या प्रक्रियेसाठी तयार राहा. पुढची प्रक्रिया काय आहे? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची. कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, कागदपत्र लागणार आहेत ते आपण त्याच्यावरचा व्हिडिओ बनवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या तो व्हिडिओ पहा आणि तयार राहा. ज्या उमेदवारांचे सिलेक्शन झालेले टॉपला आलेले आहेत त्यांनी डॉक्युमेंट स्वतः तयार ठेवायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिजे, त्यांचे व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. शिवाय त्या जे काही डॉक्युमेंट आहेत त्यांचे सेट बनवायचे, जवळपास चार सेट बनव बनवायला सांगितले जाणार आहेत. त्यानंतरची पुढची प्रक्रिया प्रक्रिया प्रोसेस काय आहे ते तुम्ही तुमच्या संबंधित जे काही अधिकारी असतील तुमचे जॉईनिंग करून घेतील त्यांना तुम्ही विचारू शकताय, ते तुम्हाला सविस्तर सगळं सांगतील. या ठिकाणी बघा गुणांचा जे काही क्रायटेरिया आहे ते सुद्धा आम्ही आपण तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यावरचा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही तिथं पाहू शकता. या अशा पद्धतीने आता अंगणवाडी भरती प्रक्रिया जवळपास नव्याण्णव टक्के पूर्ण झालेली आहे. आता फक्त जॉईनिंग राहिलेलं आहे काही जिल्ह्यांचं. काही जिल्ह्यांची प्राथमिक यादी लागायची आहे आणि अंतिम यादी लागायची आहे. आता ह्याच्यातून जे काही सिलेक्शन होतील त्यांना आता कॉलसाठी कॉल केला जाणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे. त्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अंगणवाडी जे काही सेविका आहेत, मदतीस असतात, त्यांचं काम काय, जबाबदारी काय, ह्या संदर्भातला व्हिडिओ आपण टाकणार आहोत. शिवाय पगार किती हे सुद्धा आपण त्या ठिकाणी माहिती देणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ पहा, बेल आयकॉनची घंटी दाबा, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.